नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरात पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. ऐतिहासिक किल्ल्यांमधील जामे मस्जिदमधून मिरवणुकीचा शुभारंभ. मिरवणुकीत लहान मुलांसह हजारो मुस्लिम बांधव सहभागी. ठिकठिकाणी पाणी, सरबत, खाऊ वाटप.
आसमान के चांद से सिर्फ दुनिया रोशन है, या रसूल अल्लाह आपसे तो सारी कायनात रोशन है. या रसूल अल्लाह, हर शय में अगर आपका जलवा नहीं होता, या रसूल अल्लाह हर शय में अगर आपका जलवा नहीं होता, होती ही नहीं शाम सवेरा नहीं होता, होती ही नहीं शाम सवेरा नहीं होता. और वो नूरे मुजस्सम जो ना आता तो जहां में, वो नूरे मुजस्सम जो ना आता तो जहां में, सूरज भी निकलता तो उजाला नहीं होता.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. जगाला मानवतेचा व शांतीचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती ईद ए मिलाद परंडा शहरात बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. परंपरेनुसार सकाळी 9 वाजता जुलूस कमिटीच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक किल्ल्यांमधील जामे मस्जिदमधून मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. या मिरवणुकीत उंट, घोडे यांच्यासह लहान मुले मुस्लिम बांधव पैगंबर यांच्या नावाचा जयघोष करीत हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते.
निजामपुरा, मंगळवार पेठ, पल्ला गल्ली, नालसाब गल्ली, टिपू सुलतान चौक यांसह ठिकठिकाणी मिरवणुकीचे भव्य स्वागत करण्यात आले. मंगळवार पेठ येथे शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांच्या हस्ते मुलांना खाऊ वाटप करण्यात आले, तर माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या हस्ते आझाद चौक येथे सरबत वाटप करण्यात आले, तर मंडई पेठ येथे सरबत व मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. मिरवणुकीत सहभागी झालेल्या मुलांना मंडई पेठ येथे रॉयल फ्रेंड सर्कल यांच्यासह मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी खाऊ व पाणी वाटप करण्यात आले. शहरातील मुख्य मार्गावरून मिरवणूक हजरत ख्वाजा बदरुद्दीन दर्गात येथे पोहोचल्यावर फातेहा खानी करून समारोप करण्यात आला. मिरवणुकीत परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण शिरसट, पोलीस उपनिरीक्षक सुर्वे यांच्या नेतृत्वाखालील गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार नितीन गुंडाळे, पोलीस नाईक अफरोज शेख व बीट पोलीस हवालदार शिंदे, महिला police constable Payale, police constable Bhange यांच्या पथकानं पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी जुलूस कमिटीच्या वतीने पोलीस अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. जुलूस कमिटीचे अध्यक्ष हाफिज निजामुद्दीन रजवी, उपाध्यक्ष हाफिज हुसेन रजवी, सचिव हाफिज समीर बागवान, सहसचिव हाफिज अब्दुल कदीर, कोषाध्यक्ष हाफिज शहनवाज इनामदार, सहकोषाध्यक्ष हाफिज जुबेर, सल्लागार हाफिज गुलाम गौस, हाफिज मलिक रजवी, मौलाना जफर अली काझी, मौलाना समीर रजा, सदस्य हाफिज शाहरुख रजा, हाफिज उवैस कुरेशी, हाफिज मेहबूब रजा, हाफिज सरफराज, मौलाना मुस्तफा, हाफिज कासिम, हाफिज शफीक, हाफिज चांद रजा यांनी परिश्रम घेतले. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.